शुभविवाह या मालिकेच्या 22 डिसेंबरच्या भागामध्ये आता इकडे भूमी सांगत असते, म्हणजे इंटरव्ह्यूच्या वेळेला हे सगळं कारस्थान तू केलंस हे तर मला कळालेलंच आहे, पण कसं आहे ना, या छोट्या मोठ्या कुरघोडी करून काहीही उपयोग होणार नाहीये अपूर्वा. कसं आहे ना, जोपर्यंत आम्ही ह्या घराची भक्कम नीव आहोत ना तोपर्यंत तू आमचं काहीच बिघडवू शकत नाहीयेस. त्यावरती अपूर्वा म्हणते, कसं आहे, तुम्ही आता कितीही प्रयत्न केलात ना कूल राहण्याचा, पण तुमच्या घराचं हे सगळं हललेलं आहे, तुमचा डाव फसलाय. जे काही करण्याचा प्रयत्न करताय ना ती प्रत्येक गोष्ट फसले, तुमचं काउंटडाऊन सुरू झालेलं आहे. तुम्ही कितीही प्रयत्न केलात ना की तुम्हाला काहीच वाटत नाहीये किंवा तुम्ही एकदम कूल आहात असं जरी दाखवण्याचा प्रयत्न केलात तरी हा प्रयत्न तुमचा आता चांगलाच फसणार आहे, कारण काहीही झालं तरी ही अपूर्वा तुम्हाला सोडणार नाहीये. त्यावरती भूमी म्हणते, हे बघ, जोपर्यंत ही सगळी सूत्र आमच्या हातामध्ये आहेत ना तोपर्यंत तू आमचं काहीच बिघडवू शकत नाहीयेस. कितीही झालं ना तरी आमच्या हातातली सूत्र कधीही तू हलवू शकणार नाहीस. अपूर्वा म्हणते, हे बघा, तुमच्या हातामधून तुमचा पुरस्कार काढून घेऊन तुमची सगळी सूत्र मी हलवलेली आहेत, ते सांगायची काही गरज नाहीये आणि त्याचमुळे आता इकडे तुम्ही हादरलेले आहात असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे सांगायला लागते, म्हणजे आता इकडे भूमी सांगायला लागते, हे बघ अपूर्वा, नक्की तुझा काय प्रॉब्लेम आहे मला काही कळतच नाहीये, पण एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं ना तरी आमची बाजू आहे ना ती आम्ही ठामपणे मांडणार. यावरती अपूर्वा म्हणते, सत्याचाच नेहमी विजय होतो आणि तुमची बाजू असत्याची आहे आणि त्यामुळे काहीही झालं ना तरी सुद्धा तुम्ही जिंकणार नाही याची मला खात्री आहे. असं म्हणत ती आता भूमीला चांगलाच धक्का देतीये. इकडे प्रेक्षकांनो तोपर्यंत सगळेजण हॉलमध्ये जमलेले आहेत आणि तिकडे आलेली आहे क्षितिजा. क्षितिजा आता येते ती म्हणजे आकाशकडे आणि काय झालंय, त्यांनी तुम्हाला पनिश केलं का? म्हणजे खरं तर ते तुम्हाला पुरस्कार देणार होते ना, मग तुम्हाला पुरस्कार न देता ते तसेच निघून का गेले? नक्की काय झालंय, ते असेच निघून का गेले? मला खूपच टेन्शन आलंय आणि का बरं बाबा तुम्हाला पुरस्कार नाही दिला? आता उद्या मी स्कूलमध्ये गेल्यावरती माझ्या सगळ्या फ्रेंडने जर मला विचारलं की तुझ्या बाबांना पुरस्कार नाही दिला तर मी त्यांना काय सांगू? ते आता सगळेजण मला चिडवतील आणि त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला पुरस्कार का नाही दिला हे सुद्धा मला आता कळत नाहीये. सांग ना बाबा, सांग ना. आणि आता काय आकाश सांगणार होता तिला की का पुरस्कार दिला नाहीये? तो बिचारा खूपच अस्वस्थ झालेला आहे आणि तो काहीच बोलायला मागत नाहीये आणि तो तिला समजवण्यासाठी तिच्या जवळ आलाय. प्रेक्षकांनो, ज्या वेळेला तो तिच्या जवळ आलेला आहे त्याच वेळेला ती आता अचानकपणे काही बोलणार किंवा तिचं काही बोलणं चालू असणार तितक्यात त्याचा पाय रिमोटवरती पडलाय. पाय रिमोटवरती पडून आता इकडे टीव्ही चालू झालाय आणि टीव्हीवरती तीच न्यूज फ्लेक्स होत आहे, सतत तेच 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 की आकाश महाजन यांनी आता म्हणजे यांचा पुरस्कार परत घेण्यात आला. आकाश महाजन यांचा पुरस्कार परत घेण्यात आला. महाजन गारमेंटचे सर्वे सर्वा ज्यांना आतापर्यंत अनेक पुरस्कार मिळालेले आहेत, अलिबागमध्ये त्यांचं नाव खूप आता सन्मानाने घेतलं जाते.
त्याच आकाश महाजनचा पुरस्कार परत घेऊन त्यांची नाचक्की करण्यात आली. सारखं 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 तेच विषय तेच विषय ऐकून आता आकाशला त्रास होतोय. बरं ते सुद्धा क्षितिजाला काही समजावून सांगत असताना हा विषय समोर निघाल्यामुळे आकाश जरा जास्त अस्वस्थ झालाय आणि त्याला कळतच नाहीये की आपण आता करायचं तरी काय आहे आणि क्षितिजाला समजवायचं तरी कसं. आणि त्याच नंतर मग आता मानसी पुढाकार घेते आणि मानसी पुढाकार घेते आणि त्यानंतर ती सांगते, चल ना क्षितिजा, आपण दोघी जणी छानपैकी बेस्ट फ्रेंड आहोत की नाही, मग आपण मस्तपैकी एकमेकींसोबत गप्पा मारूया, चल या लोकांना बसू दे इथे, असं म्हणत ती आता क्षितिजाला घेऊन जाते. आणि हा विषय बदलण्याचा जरी प्रयत्न करत असले तरी क्षितिजाच्या मनावरती खूप खोल परिणाम झालेला आहे आणि क्षितिजाला आता इकडे खूपच वाईट वाटत आहे. तो नंतर क्षितिजाचं हे अवस्था बघून भूमी आणि आकाश हे सुद्धा खूपच अस्वस्थ आहेत. त्यांना सुद्धा खूप वाईट वाटते की आपल्या एवढ्याशा मुलीवरती ही अशी वेळ यावी किंवा आपल्या एवढ्याशा मुलीने आता अशा प्रकारे हे सगळं करावं. आकाश तिला समजवतोय आणि आकाश तिला सांगतोय, भूमी काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे, असं म्हणत तो आता भूमीला समजवतोय. बरं प्रेक्षकांनो, हे सगळं चालू असताना इकडे आता म्हणजे तिकडे आता पौर्णिमा आंघोळ करून बाहेर येते आणि त्याच वेळेला रागिणीचा फोन बघून ती आता फोन उचलते आणि त्यावरती रागिणी म्हणते, काय बरोबर झाले ना प्लॅन, पण इथेच आपण थांबायचं नाहीये, म्हणजे आता हा पुरस्कार त्यांचा परत घेतला तर आता पुढची वाट लावायची आपण. यावरती पौर्णिमा म्हणते, पुढची वाट म्हणजे काय? त्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते रागिणी, पुढची वाट म्हणजे आता आपण म्हणजे महाजन गारमेंटला बर्बाद करायचं. खरं तर आत्तापर्यंत आपण फक्त आकाश आणि भूमी यांच्यावरतीच फोकस केलं होतं. त्यांना आता या सगळ्यामध्ये कसा त्रास होईल किंवा त्यांना या सगळ्यामध्ये आता कसा पद्धतीने हे करता येईल, पण आत्ता वेळ आलेली आहे ती म्हणजे लगेचच आपण त्यांना त्रास देण्याची, ती आता त्यांच्या महाजन गारमेंटला एक एक करत महाजन गारमेंटची सगळी सूत्र आता हलवायची आहेत. मी तुला ना एक एक करत सगळे नंबर देते. मला माहिती आहे की यांचे मोठे मोठे कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत ते, या त्यांच्या मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला कॉल करून ही क्लिप पाठवायची आहे. जो त्यांचा पुरस्कार परत घेण्यात आला, त्यांच्यावरती खुनाचा आरोप आहे. ही क्लिप ज्या वेळेला आपण पाठवू ना त्यावेळेला खऱ्या अर्थाने त्यांचे कॉन्ट्रॅक्ट ते परत घेतील आणि महाजन गारमेंट बर्बाद होईल. मला भूमी आणि आकाश यांना रस्त्यावरती आलेलं पाहायचं आहे. बरं इतकंच नाहीये तर आता मी एक अपूर्वाला सुद्धा नोट पाठवणार आहे. अपूर्वाला माझ्या माणसाला मी पाठवलंय, जरा लांब, ह्या माझ्या लोकेशनपासून लांब आहे आणि त्याला आता मी लगेचच इकडे नोट पाठवायला पाठवलंय. यावरती आता पौर्णिमा म्हणते, पण आई तुमच्या लोकेशनपासून लांब? यावरती ती म्हणते, कसं आहे, अपूर्वा एक नाव हुशार पोलीस अधिकारी आहे, तिने जर का मनावरती आणलं की आपल्याला व्हॉइस नोट कोण पाठवतोय किंवा कुठून येत आहे, तर आता ती लोकेशन सुद्धा ट्रेस करू शकते आणि मग त्यावेळेला ती माझ्यापर्यंत पोहोचण्याच्या ऐवजी दुसऱ्या लोकेशनवरती पोहोचेल. आणि म्हणूनच हा सगळा ट्रॅप रचलेला आहे की तिला सुद्धा गाफील ठेवायचं, आपल्याला जेवढी तिला माहिती द्यायची आहे तेवढीच माहिती तिला द्यायची, बाकी आपल्याबद्दल तिला काही समजू द्यायचं नाहीये. यावरती आता पौर्णिमा म्हणायला लागते, वा आई वा, तुम्ही तर किती हुशार आहात, म्हणजे आता तुम्ही इतकं प्लॅनिंगने सगळं करताय ना, त्यामुळे काहीच टेन्शन नाहीये. ठीक आहे, तुम्ही तो नोटीस पाठवा.
आणि मला त्यांचे नंबर पाठवा, मी त्यांना सगळ्यांना आता हे करते. तोपर्यंत अपूर्वा त्या पत्रकारांना भेटते आणि त्या पत्रकारांचे आभार मानते, त्यांना आता पैसे सुद्धा देऊ करते. ज्या वेळेला अपूर्वा त्यांना पैसे देते आणि अपूर्वा त्यांना आता सांगायला लागते thank you so much. यावरती ते म्हणायला लागतात खरं सांगू का तर आता म्हणजे आम्ही तुमचे आभार मानले पाहिजेत, कारण इतकी मोठी आता क्राईम शोसाठी आम्हाला सीन पण मिळालेला आहे आणि लाईव्ह स्टोरी पण मिळालेली आहे. खरं सांगायचं तर आम्ही तुम्हाला खरंच आभार मानले पाहिजेत. आणि मॅडम असं पुन्हा काही असेल ना तर तुम्ही नक्की आम्हाला बोलवा. आणि असं म्हणत ते आता आपला नंबर एक्सचेंज करतायत आणि अपूर्वाला आभार मानून ते आता पुन्हा आम्हाला काही असेल तर बोलवा. पण अपूर्वा त्यांना पैसे सुद्धा देत आहे, जेणेकरून आता इकडे हे पैसे देऊन तिने आता त्यांना खरेदीच केलेलं आहे. पुन्हा काही गरज लागली तर नक्की बोलवा, thank you so much असं म्हणून ते पत्रकार निघून गेलेले आहेत. अपूर्वाने बरोबर तिचा आता डाव साधलेला आहे आणि त्यानंतर मग आता अपूर्वा इथेच थांबत नाहीये, तिला पुढचा डाव साधायचा आहे. तोपर्यंत इकडे रात्रीच्या वेळेला भूमी बाहेर आलेली आहे आणि ती आता विचार करते नाही काहीही झालं ना तरी या सगळ्यामध्ये आता मार्ग काढलाच पाहिजे म्हणून ती आई योगेश्वरीकडे आले. आई योगेश्वरीच्या इथे प्रार्थना करते, पण मार्ग निघायच्या ऐवजी प्रेक्षकांनो ती अधिकच खोल खोल गर्तामध्ये घुसत चाललेली आहे. त्याच वेळेला तिकडे आता अथर्व आलाय आणि आकाश खाली ये, आकाश खाली ये, लवकर खाली ये, काय चाललंय बघ ये असं म्हणत आता इकडे आकाशला तो खाली बोलवते. त्यावरती मग आता तो सांगतो हे बघ आपले मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत ना त्यांनी मेल केलाय की त्यांनी आपल्यासोबतची पार्टनरशिप मोडलेली आहे आणि आपल्याला ज्या सगळ्या ऑर्डर होत्या त्या कॅन्सल केल्यात. बरं एकच नाही, देशपांडे, साठे, अनेक मोठ्या मोठ्या कंपनीकडून ज्या काही ऑर्डर असतात त्या सगळ्या ऑर्डर आता कॅन्सल झालेल्या असतात. आता हे सगळं काम कुणाचं असतं तर पौर्णिमाने हे सगळं काम केलेलं असतं आणि ती म्हणते आई तुमचं काम तर मी बरोबर केलेलं आहे, म्हणजे खरं सांगायचं तर आता तुम्ही जे जे मला नंबर दिलेत ना ते ते नंबर सगळे सगळे मी आता बरोबर रीतीने हे केलेले आहेत आणि ते नंबरला फोन करून आकाश आणि भूमी यांचा अवॉर्ड परत घेतल्याची क्लिप सुद्धा मी आता केलेली आहे. असं म्हणत असताना इकडे तोपर्यंत मग आता हे सगळं सगळं आता पौर्णिमाने केलेलं असतं, त्या त्या लोकांपर्यंत ती ती क्लिप पोहोचवलेली असते आणि त्याचमुळे आता मात्र इकडे पौर्णिमाचं काम अचूक झालेलं आहे. ज्यावेळेला पौर्णिमाचं काम अचूक झाले आणि तोपर्यंत आकाशला मेसेजवरती मेसेज, फोनवरती फोन, तुमची ऑर्डर आम्ही कॅन्सल केले, तुमची ऑर्डर आम्ही कॅन्सल केले, हे अशा प्रकारचे त्याला मेसेज येत आहेत. आकाशला कळायलाच मार्ग नाहीये, कुणीही नीट काही उत्तर द्यायला मागत नाहीये आणि कुणीही या सगळ्यामध्ये त्याला काही बोलतच नाहीये की नक्की आता काय आहे हे किंवा हे सगळ्यामध्ये नक्की पुढे काय चाललंय हे. पण आकाशच्या ऑर्डर पटापट पटापट कॅन्सल होत आहेत आणि त्याला काही कळायलाच मार्ग नाहीये प्रेक्षकांनो. आणि तो सांगतो असं का करताय तुम्ही, अहो आपली तर डील ठरली होती ना, आणि एक एक करत मोठ्या ऑर्डर सगळ्याच कॅन्सल झालेल्या आहेत. तोपर्यंत अथर्वला सुद्धा एक कॉल आलेला आहे आणि अथर्वला सुद्धा आता त्याच्याबद्दल विचारण्यात आलेला आहे. अथर्व ताबडतोब बाहेर गेलाय, अथर्व बाहेर गेलाय आणि त्यानंतर मग आता अथर्व सांगतोय की आकाश, आपली दुसरी सुद्धा मोठी डील कॅन्सल झाली, म्हणजे आता करायचं तरी काय? खूप मोठं आता संकटाचं पहाडच यांच्यावरती आलेलं आहे. म्हणजे संकट काही संपायचं नावच घेत नाहीयेत. भूमीला तर आता कळतच नाहीये की हे सगळं काय होतंय. म्हणजे आपण इतक्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलाय, पण आता आपल्यासोबत किती चुकीचं घडतंय. अपूर्वाने मात्र आता डाव साधलाय आणि अपूर्वा विचार करते, इतकीच गोष्ट करून मी गप्प बसणार नाहीये, तर तुम्हाला जोपर्यंत अजून मोठा धडा शिकवत नाहीये तोपर्यंत माझं काम काही झालेलं नाहीये, असं म्हणत अपूर्वा आता इकडे जे गोखले गुरुजींचा शिष्य आहेत जोशी गुरुजी त्यांना गाठते आणि उगाचच त्यांना आता खोट्या केसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करते. आणि ती सांगते की मंदिरामधलं दानपेटीमधून जे काही पैसे आहेत ते चोरण्याचा तुमच्यावरती आरोप आहे. यावरती तो म्हणतो, काय बोलताय तुम्ही, मंदिरातल्या दानपेटीवरून मी का चोरेन? यावरती अपूर्वा सांगायला लागते, हो, मंदिरातली दानपेटी ही आता तुम्ही चोरून आणलेली आहे आणि त्यातले पैसे तुम्ही चोरता, तुमच्यावरती योग्य ती कारवाई होईल. तो काकुळतीला येतो आणि मॅडम अहो खरंच मी असं काहीच केलेलं नाहीये, तुम्ही उगाचच माझ्यावरती असा आरोप करताय. यावरती मग आता तिकडे एक हवालदार येतो. ॲक्च्युली हा तिचा प्लॅनच असतो आणि हवालदार सांगायला लागतो, नाही मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, नाही नाही हे असं काही करत नाहीये. यावरती तो म्हणतो, हो मॅडम, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, मी खरंच असं काही करत नाहीये. यावरती अपूर्वा म्हणते, ठीक आहे, तुम्ही जर का असं काही करत नसाल तर ठीकच आहे, पण माझं एक काम तुम्हाला करायला लागेल. यावरती तो आधीच गडबडलेला आणि त्यात अपूर्वाने आता इकडे असं हे केलंय. त्यानंतर मग तो सांगतो, ठीक आहे तुम्ही बोला. यावरती लगेचच अपूर्वा सांगते, तुम्ही गोखले गुरुजींचे शिष्य आहात ना? यावरती तो म्हणतो, हो, त्याचं काय? त्यावरती अपूर्वा सांगायला लागते, काम करायचंय, आकाशभूमी यांच्याकडे जायचंय आणि आता त्यांना जाऊन मी जे काही तुम्हाला सांगेन ना तशा पद्धतीने तुम्हाला आता हे सगळं सांगायचंय. प्रेक्षकांनो, इकडे आकाशभूमीला अडकवण्यासाठी तिने आता बाकी सगळे म्हणजे पत्रकारांपासून ते सगळ्यांची मदत तर घेतलेली आहे, पण आता शेवटचा सा आमदा आमदन डबे तिने आता इकडे गुरुजींचा म्हणजे अध्यात्माचा पण मार्ग घेतलेला आहे. आणि आता हे सगळं करत असताना तिने ज्या काही गोष्टी आता करायचं ठरवल्यात त्या सगळ्या सगळ्या गोष्टी आता एकदम विचित्र आहेत. म्हणजे काही झालं तरी सुद्धा तिने आता गुरुजींना सुद्धा सोडायचं ठरवलेलं नाहीये. प्रेक्षकांना हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत इकडे आता आकाश निघालेला आहे देशपांड्यांच्या सोबत डील जी कॅन्सल झाले त्यांना समजवायला. त्यावरती भूमी म्हणते, आकाश तू कुठे निघालायस? त्यावरती आकाश सांगतो, काही नाही, मी देशपांड्यांच्या ऑफिसमध्ये चाललेलो आहे, जी डील आपली कॅन्सल झाली होती त्या डीलच्या संदर्भात. यावरती लगेचच आता इकडे भूमी सांगायला लागते, आकाश मला एक गोष्ट सांगते, होईल का काही? आकाश म्हणतो, तू चिंता करू नको, आपण आपले प्रयत्न चालू ठेवायचे. त्याच वेळेला अथर्व म्हणतो, ह्या देशपांड्यांच्या PA ला मी कॉल करतोय पण हा देशपांड्यांचा PA माझा कॉलच उचलत नाहीये, त्याने बहुतेक मला ब्लॉक करून टाकले. आकाश म्हणतो, ब्लॉक केलंय? नाही नाही, हे असं करून तर चालणारच नाहीये, मी आता देशपांड्याकडे डीलला चाललो होतो. यावरती भूमी म्हणते, हे काय प्रकार चाललाय, खरंच कळायला काहीच मार्ग नाहीये. म्हणजे आता आपण किती पद्धतीने सगळं सावरायचा प्रयत्न करतोय पण गोष्टी आपल्या हातातून निसटून चाललेल्या आहेत. बरं, हे सगळं चालू असताना दुसऱ्या डीलरला फोन लावतोय, त्याने ब्लॉक केलंय. तिसऱ्या क्लायंटला फोन लावतोय, त्याने ब्लॉक केलंय. तितक्यात आता गोखले गुरुजींचे अनुयायी जोशी, ज्यांना आता अपूर्वाने पाठवले, ते आलेत आणि ते सांगतायत तुमच्यावरती अनेक संकट येत आहेत, हे आता पाहिलेलं आहे गोखले गुरुजींनी आणि म्हणून त्यांनी उपायासाठी तुम्हाला पाठवलंय. त्यावरती आता इकडे आकाशभूमी म्हणतात, उपाय उपाय काय आहेत? मानसी म्हणते सांगा ना. त्यावरती लगेचच ते सांगायला लागतात, खरं तर हा उपाय करण्यासाठी फक्त आणि फक्त आकाश आणि भूमी यांनीच प्रयत्न केले पाहिजेत. त्यांनी जर का प्रयत्न केले तरच हा उपाय लागू होईल, असं म्हणत प्रेक्षकांनो इकडे आता आकाशभूमीला काय उपाय करायला हे दोघं जण सांगणार आणि त्याचबरोबर अपूर्वा काय नवीन खेळी खेळणार, येणाऱ्या भागामध्ये सगळ्या गोष्टी उलगडणार आहेत.